नमस्कार, मी निलेश दमिष्टे. धायरी सोन्याची पायरी या विषयावर पुन्हा एकदा आपल्याला माहिती आहे की काल धायरीमध्ये, काल व परवा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार हे धायरीच्या व्हिजिटवर होते. कालच्या सकाळच्या वेळी दादांची वेळ आम्हाला डी पी रोड कृती समितीला, म्हणजे मी, निलेश दमिष्टे, धनंजयजी बेनकर व सनी शेठ रायकर यांना स्पेशल वेळ देऊन डी पी रोडवर येण्याचं निमंत्रण दिलं होतं. याची मध्यस्थी किंवा पाठपुरावा विकासजी कामटे यांनी केला होता. कॉन्फरन्स कॉलवर मी स्वतः बोललो होतो बाबा शेठ धुमाळ, जे की खडकवासला मतदारसंघाचे अजितदादा पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर अक्रू शेठ कुदळे यांनी देखील काही गोष्टी सांगितल्या होत्या. आम्ही ते बोललो, पण जी काही कानावर गोष्ट आली त्यामुळे आम्ही काही तिथं डी पी रोडवर आलो नाही. कारण तुम्ही पाहिलं असेल, पाहिलं की नाही माहीत नाही, आवर्जून पहा. दादा आल्यानंतर, उपमुख्यमंत्री आल्यानंतर त्यांच्यासमोर काय प्रेझेंटेशन करावं, काय सांगावं याची कुणकुण आमच्यासमोर लागली होती. दुसरे लोक काय बोलणार आहेत हे आम्हाला जाणवलं होतं. त्यामुळे धनंजयजी बेनकर, सनीश रायकर व माझा निर्णय झाला की आपण त्या ठिकाणी जायचं नाही, दादांच्याच पक्षातील नेत्यांना, उमेदवारांना तिथं जाऊ द्या, त्यांनी डी पी रोडबद्दल सांगू द्या, काय होतं आपण पाहू. डी पी रोड होण्यासाठी काल किंवा कालपर्यंत यशाची किल्ली जरी नाही मिळाली ना, तरी लॉक कुठे लागतंय, कुलूप कुठे लागतंय हे मात्र दिसण्यात आलंय. दिशाभूल करायची, काहीतरी चुकीचं सांगायचं, याने काही उपयोग आहे का? मला एक सांगा, धायरीचा मुख्य रोड धायरी बस स्टॉप ते धायरी फाटा असा आहे. धायरीची नैसर्गिक स्थिती बघितली तर धायरीच्या दक्षिणेला, साऊथला खंडोबा मंदिर आहे, डोंगर आहे. राहिला उत्तरेकडचा भाग तर तिकडे सिंहगड रोड आहे. जोपर्यंत धायरीच्या उमरे गणपती चौक ते धायरी फाटा या रोडला पर्यायी रोड होत नाही तोपर्यंत पंक्चर रोडचा काय उपयोग आहे? मान्यवर सांगतात, मला खरं वाईट वाटलं महेशदादा पोकळे यांचं. सुप्रियाताई असताना देखील त्यांनी हेच सांगितलं होतं, काल अजितदादा असताना देखील त्यांनी हेच सांगितलं की मुरली प्युअर व्हेजपासनं खालचा रोड होऊ द्या व एक तो टायनी शाळेपासून हायब्रिजच्या बाजूला जाणारा जो रोड आहे त्याला असणारा पंक्चर, हे दोन रोड होऊ द्या. शेतकऱ्यांचे जागा नाही तिथे, व्यावसायिकांच्या जागा आहेत, ते ते दोन पंक्चर रोड करा, हे दोन रोड मागे करा.
खरं तर उत्तरेकडनं दक्षिणेकडे व दक्षिणेकडनं उत्तरेकडे धायरीतला जर प्रवाह सिंहगड रोडला टच नाही झाला तर पंक्चर रोडला उपयोग काय? तुम्ही एका लेनमधून दुसऱ्या लेनला जाणार, काय उपयोग आहे? आम्हालाही कणकून आधीच लागली होती म्हणून आम्ही तिथं गेलो नाही, कारण आमची मेन भूमिका तिथं मांडणार नव्हतो, त्याला उपयोग काय? पण दादांचं अभिनंदन करावं लागेल. दादांनी हे जाणलं. दादा म्हटले की जो पहिला थांबलाय तो पहिला रोड करा, हे दोन पण करा. खरंच बरं वाटलं, कौतुक वाटलं. त्या ठिकाणी एक गोष्ट अजून पाहायला मिळाली की रुपालीताई चाकणकर आमच्या राज्याच्या मंत्री, चांगलं आमचे त्यांचे घरगुती चांगले संबंध आहेत, जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्या अगदी आमच्या मातोश्रींना मागच्या वाढदिवसाला त्या आल्या होत्या, मागच्याच्या मागच्या वर्षी, तेव्हा सांगितलं होतं की मी माझ्या सासूबाईंच्या जागेवर यांना मानते, रुक माननीय कैलासवासी व माजी नगरसेविका रुक्मिणी चाकणकर यांच्या जागी मानते. या दमिष्यताईंचा नेहमीच आशीर्वाद आमच्या मागे असतो. रुपालीताईंबद्दल मला कुठलंही राजकारण नाही करायचं, पण ताई तुम्ही आग्रहाने एक शब्द बोलायला पाहिजे होता दादांना की दादा धायरी खूप संकटात आहे, खूप अडचणीत आहे, ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आहे, तुम्ही कृपया हे चारही डी पी रोड लवकर करण्याच्या दृष्टीने लवकर आम्हाला आश्वासन द्यावं करा. रुपालीताई, तुमचा शब्द खरंच दादा मोडतील का हो? तुम्ही जर आवर्जून शब्द टाकला गावकऱ्यांसमोर तर दादा याच्यावर काही न्याय देणार नाहीत का हो? आम्हाला अपेक्षा आहे दादांकडनं, आपल्याकडनं. आपण पक्षात एकत्र असताना, गावात एकत्र असताना अनेक गोष्टी करू शकतो, करायला पाहिजेत. या दृष्टीने आपण दादांकडनं हे शब्द घ्यायला पाहिजे हे नक्की वाटतं. धायरीचे डी पी रोड झाले तर चांगले रोड झाले तर नुसते रोड हे पंक्चर करून उपयोग नाहीत, तर त्या रोडला पाण्याची लाईन येऊ शकते, त्या रोडला ड्रेनेजची व्यवस्था होऊ शकते, त्या रोडला फुटपाथ होऊ शकतो, पावसाळी गटारं होऊ शकतात. पंक्चर रोडनी तुम्ही नक्की काय करणार आहे? ही स्टेटमेंट मला खरंच नाही आवडली. सुप्रियाताईंच्या समोर पण नाही आवडलं आणि अजितदादांच्या समोर पण नाही आवडलं की हे दोन रोड करा आणि हे दोन रोड काय तुम्हाला, म्हणजे कुठल्या रोडची मागणी झाली पाहिजे, कशासाठी? रोड म्हणजे फक्त डांबरीकरण असतं का? गाडी इकडून तिकडे जायची असं असतं का? पाण्याचा प्रवाह, धायरी गाव अख्खं तहानलंय आहे का पाईपलाईन टाकायची सोय पिण्याच्या पाण्याची? जर नवीन रोड झाला तर पिण्याची पाईपलाईन पण टाकता येईल, पावसाळी गटार काढता येईल, ड्रेनेज काढता येतील, लाईटच्या अंडरग्राऊंड केबल टाकता येतील. जो धायरीचा आत्ताच्या रोडचा जो फुटपाथ आहे, अनेक लोक गावकरी गाव भाषेत म्हणतात की बैल मुतल्यासारखा फुटपाथ आहे, तर नवीन काहीतरी करता येईल फुटपाथ तिकडे. त्या रोडची आपण ठासून मागणी केली पाहिजे. का नाही केली तो? तुम्ही सगळे होतात त्या ठिकाणी, नाही केली. गावासाठी करा ना. चांगले जर रोड झाले, आज धायरीतून अनेक फ्लॅटधारक जायला बघतात. धायरी एक उत्तम सोन्याची पायरी म्हणून म्हणली जायची. इथं आवर्जून लोक जागा घ्यायचे, फ्लॅट घ्यायचे. फ्लॅट घेतला की तिथलं फर्निचर, पेंटिंग, हे ते सगळा अनेक गोष्टींचा खूप मोठा प्रवास उद्योगांचा सुरू होतो. नवीन एक राहता माणूस आला, व्यावसायिक आला तर तुम्ही सगळे सांगा काय कुठला पर्याय उपलब्ध होऊ शकतो. एक चांगला बिल्डर आला, आज डी एस के आल्यानंतर धायरीची परिस्थिती बदलली. त्या ठिकाणी रिंग रोडचा डोक्यात धरून डी एस के यांनी त्या ठिकाणी जागा घेऊन डी एस के प्रकल्प चालू केला.
पण एखादा जर का रोडमधला मालक जागा देत नसेल, बाकीचे लिटिगेशनमध्ये अडकणार असेल, तर प्रशासन तरी काय करेल आणि गावकरी तरी काय करतील? ह्या ट्रॅफिकमध्येच पळायचं का? जर चांगले रोड झाले, चांगले व्यावसायिक येतील, चांगले बिल्डर येतील, चांगली लोकं राहायला येतील, अगदी अशी लोकं येतील की गॅरेजच्या गाड्या पण चांगले पैसे कमवून देतील, घरात काम करणाऱ्या लोकांना देखील उत्तम रोजगार मिळेल, अगदी स्वयंपाकापासून धुण्या भांड्याच्या कामवाल्यांना पण पैसे मिळतील, पेंटिंगवाल्याला काम मिळेल, चांगलं मिळेल, चांगले डॉक्टर्स येतील, चांगले शिक्षण मिळेल, ब्रँड्स येतील, कॅफे येतील. आपण जर चांगले डी पी रोडसाठी जर प्रयत्न नाही करू शकलो, एवढी सोन्याची संधी तुम्ही घालवताय, म्हणजे काय तुमचं काय हे स्टेटमेंट कशासाठी? म्हणजे दोन पंक्चर रोड करायचे आहेत ही मागणी तुम्ही करताय, काय म्हणावं आपल्या मागणीला? म्हणजे दादा येत आहेत, राज्याचे मुख्यमंत्री जे पहाटेपासून काम करतात, त्यांच्याकडनं तुम्ही कसं बोलून घेतलं पाहिजे, काम करून घेतलं पाहिजे? रुपाली, ते आपल्याकडनं पुन्हा एकदा अपेक्षा आहे की आपण दादांकडनं शब्द सोडून घ्यावा. आमचं नक्कीच तुमच्याबद्दलच्या अपेक्षा आहेत, दादांकडनं तर शंभर टक्के अपेक्षा आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत. आम्ही खरं काल येणार होतो, आमची खास मागणी होती की पावसकर यांची बदली, कारण पावसकर हे अनेक महिने अनेक वर्ष प्रत्येक मिटिंगला आदरणीय खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळे ह्या वारंवार पाठपुरावा घेत आहेत. प्रत्येक मिटिंगमध्ये, आयुक्तांसमोरच्या प्रत्येक मिटिंगमध्ये हे पावसकर साहेब असतात. दरवेळी शाळेच्या सारखी उत्तरं देतात, ते बघतो, करतो, हा चालू आहे, त्यांनी असं सांगितलं, त्यांनी साधी छा छाटी छोटी छोटी उत्तरं त्यांची असतात. ही अशी माणसं खरंच आपली समस्या सोडवणार का? म्हणून दादांना आम्ही ठाम सांगणार होतो की पहिली पावसकरांची बदली करा. धनंजयजी वेनकर, सनी शेठ रायकर व मी काल हे तर शंभर टक्के निवेदन देणार होतो, पण म्हटलं ठीक आहे, धनंजयजी वेनकर व सनी शेठ आम्ही चर्चा केली की नको, एक दिवस त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते, त्यांचे नेते काय करतात काय नाही करतात एकदा ठाम बघू आणि मग पुढे जाऊ. काय मागणी केली, किती ठासून केली, बरं कोणी या भ्रमात राहू नये, आम्ही तिथं नाही आलो म्हणजे तिथलं आमच्याकडे काही रेकॉर्डिंग नाही, ऑडिओ सकट रेकॉर्डिंग आहे, कोण काय बोललं कोण काय नाही, सगळ्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. डी पी रोडसाठी आम्ही आझाद मैदानावर मागच्या वर्षी सगळ्यांच्याच गावकऱ्यांच्या गावकऱ्यांच्या एकही भाडे करू नाही, एकही पैसे देऊन नेलेला माणूस नाही, असं दोनशे लोकांना आपण नेऊन आझाद मैदानावर आंदोलन केलं, गावातूनच वर्गणी होऊन. त्याची दखल झाली, बातम्या झाल्या, राष्ट्रपतींना पाठपुरावा केला, राष्ट्रपतींचा पत्रव्यवहार झाला मुख्य राज्याच्या सचिवांना, त्याला देखील कचरा वर्ष होईल. नंतर सव्वीस जानेवारीला आंदोलन झालं, सव्वीस जानेवारी सगळ्यांच्या समोर आंदोलन झालं. भीमराव अण्णा तापकीर हे आंदोलनस्थळी आले, आयुक्तांना कॉल झाला, त्यांनी आश्वासने दिली, गेलं पुढे. नंतर रुपालीताई चाकणकर आपल्या अध्यक्षतेखाली आयुक्तांची मिटिंग झाली. आयुक्तांनी त्या ठिकाणी चोबेजी होते, दादांचे आपले अजितदादांचे चोबे, त्यांनी कॉल केला आणि सांगितलं की राज्याचा शंभर कोटी निधी आणि महापालिका शंभर कोटी निधी आम्ही टाकून धायरीचा डी पी रोड करतो. आणि मग परत परत तेच का, परत परत रिपीट तेच का?
खरं आम्ही मागणी करणार आहे पावसकर यांच्या बदलीची. पावसकरजी, तुम्हाला एक तीस नोव्हेंबरपर्यंतची मुदत आहे. तुम्ही जर खात्रीशीर काही नाही करू शकला तर महापालिकेसमोर, आयुक्तांच्या समोर आम्ही आंदोलन करणार पहिली तुमच्या बदलीची, कारण तुमच्यामुळे आमच्याकडे भयंकर समस्या वाढल्या. तुमची कार्यक्षमता नाही असा सिद्ध होत आहे. काहीही समस्या असो, आमचे गावकरी विरोध करत असो, आमचे राजकर्ते राजकारण करत असो, तुम्ही सगळ्यांना न्याय दिला पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. त्यांचे पैसे द्या, त्यांना एफ एस आय द्या आणि आम्हाला रोड द्या. शेतकऱ्यांची अडचण करू नका व नागरिकांची अडचण करू नका. रोड चांगले झाले तर व्यवसाय चांगले होतील, लोक लवकर शाळेत जातील, लोक लवकर ॲम्ब्युलन्समध्ये दवाखान्यात जातील, अनेक गोष्टी होतील हो. आम्ही खूप भयंकर ट्रॅफिकमध्ये. रुपालीताईंना व आदरणीय.